नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आली 1750 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले 7280 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 7450 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली 238 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आली 300 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले 6500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 7410 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे फुलंब्री, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 152 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 6900 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे काही बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव जे की आपल्यापर्यंत आलेले होते. आज पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून दुसऱ्या बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव बघायला मिळतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.